कधी होत आहे, काय होऊ शकणार नाही आहे. मी स्पष्ट सांगतोय तुम्हाला, आज सोळा वर्ष होऊन गेले, सोळा वर्ष होऊन गेले. प्राध्यापक मधु दंडवतेने ही कोकण रेल्वे सुरू केली आणि नाव सुद्धा द्यायला तुम्हाला आम्हाला जमत नाही. ही तुम्हाला आम्हाला शर्मेची गोष्ट आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला आम्हाला शर्मेची गोष्ट आहे. या ठिकाणी रेल्वे अडवून रेल्वे अडवून कळलं की नाही, काय होऊ शकणार नाही आहे. उलट तुमच्यावरती केसेस होतील. अडवायची असेल ते जे पुढारी तुमचे आहेत, मिनिस्टर आहेत, नेते मंडळी, त्यांच्या आधी गाडवाती तुमच्या गाड्या तरी अडवा. आहे का तुमच्या हिंमत? मी तुमचा मनुष्य असणार बाबा सावरकर, तुम्ही इतके पोट तिरकीने बोला, आनंद झाला. हा मनुष्य बसलाय, हा लढू शकतो, किल्ला लढू शकतो. त्या ठिकाणी कर्नाटक तो बाहेर बेळगावला जाऊन आंदोलन केलेलं आहे. तुम्हाला आम्हाला जमणार नाही, तुम्हाला सांगतोय. आम्ही करूया, बघूया, आपण एकत्र येऊया. काय उपोषण करून तुमचं मला सांगा वाटतं. स्पष्टपणे बोलणार आहे, स्पष्टपणे बोलणार आहे. आजपासून उद्यापासून कुठला मिनिस्टर येत असेल त्याची गाडी तरी तुम्ही अडवा. आहे काही मत? नाही, मी गाडी अडवणार. नको, माझी माणसं आहे, तुमची माणसं आहे. अरे असे काय सोळा वर्ष आणखी बत्तीस वर्ष दुखून जातील, बत्तीस वर्ष दुखून जातील. कोवळेकर साहेब, गीता वाचून हे होणार नाहीये, पुराणे वाचून होणार नाहीये. लढायची ताकद असली पाहिजे. आम्ही अजून म्हातारे झालो नाही, दात पडले पण इम्प्लांटिंग करून घेतलंय, असू दे, आम्ही तुमच्या बरोबर येऊ शकतो. आमची ताकद आहे, आम्ही या ठिकाणी आलेलो. निंबाळकर वकील साहेब, सर्व वकिलांचं आव्हान करा या ठिकाणी. सर्व वकील आले आले पाहिजे. दोनशे वकील आहेत आमच्या बारमध्ये, काय येत नाहीये, आले पाहिजे सर्व. बाबा तिरके फोर तिरकीने बोलताय, आपण लढूया. मी सुद्धा ऐंशी वर्षाचा, पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे, तरुण म्हातारा मी तुझ्यावर उभा राहत आहे. काय गावडे आहे ना ताकद? आपण लढू शकतो की नाही? ते पहिल्या गाड्या त्यांच्या येत आहेत ना, त्या अडवूया. आहे काही मत? मग ह्याच्यापर्यंत जाऊ असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. आणि आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे या ठिकाणी. काँग्रेस पक्षाचा म्हणा, आम्ही काँग्रेस पक्षाचे आहोत, आम्ही आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे. पण मला एक खास एक सांगतो तुम्हाला, या ठिकाणी प्राध्यापक बसवटेचं नाव आपण घेतलं, कळत आहे, त्यावेळी आम्ही त्याला म्हणजे नो डाऊट, परंतु आमचे मटकर साहेब, कळलं की नाही, मटकर साहेब खरोखर जर असतील ना तर हे काम झालं असतं तर मला वाटायला लागलं. पण आम्ही कर्मच त्यावेळी मटकर साहेबांना मटकर साहेबांच्या आम्ही विरोधात, बरोबर, कोणाचे आम्ही तुमच्या विरोधात, आम्हाला त्यांचा पश्चाताप होत आहे. आम्हाला माफी करा, तुमचा आम्ही फोटो फोटो पाहिला, तुम्ही अजूनपर्यंत काम करताय, बरोबर आहे, आम्हाला अभिमान वाटतो त्याच्याबद्दल, आम्हाला ऊर्जा येते तुमचं काम पाहिलं तर. म्हणून मी तुमचं तुम्हाला आल्याबरोबर मला बरं वाटलं, कळलं की नाही. म्हणून मला असं वाटतं काय माहिती नाही, आपण या पद्धतीने जर गेलो की नाही प्रवीण बदले असं नाही होणार. बघूया, करूया, मिठी मारूया त्यांना, आम्ही सगळे एका माळ्यातले म्हणूया तो, कळलं की नाही. हे असं नाही आहे जीवन. हे आता नवीन नवीन टॅक्स सुरू झालेलं आहे, स्टेट बदलतायत. हे तुम्हाला साधं, तू तर मोठा पैलवान कसा आहे, बरोबर ना? तू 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 वाटेल तू करू शकतोस. हे असलं नाही, मला तरी मला तरी हे पटत नाही. पटत नाही म्हणजे काय, आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे, पण ह्या मार्गाने जाऊ असं मला वाटतंय. मग आता दीपक केसरकर, दीपक केसरकर ना आमचे ते मिनिस्टर आहेत ना, बरोबर आहे ना, दीपक भाई मिनिस्टर आहेत, तसं नाही म्हणत आहे काय, त्यांच्यात आपण पाठवूया ना, त्यांना घेऊया ना, त्यांना बोलवलं पाहिजे होतं इकडे.
नाही असं होणार मला वाटतं. मी आपला प्रामाणिकपणा सांगतो, लढाई वेगळ्या पद्धतीने करूया. केसरकर साहेब, आज ना तुम्ही तुम्ही जेलमध्ये गेलेला आहेत. आम्ही वकील मंडळी साधं आंदोलन केलं, पाच दिवस आम्ही जेलमध्ये होतो. फडके साहेब आमच्या जेलमध्ये होते, ही माणसं आमच्या जेलमध्ये, असं आम्हाला समजू नका. आम्ही सुद्धा मध्ये जेलमध्ये गेलो होतो. हा विरोधाचा आम्ही सुद्धा जेलमध्ये गेलो होतो. हे दोन माझ्याबरोबर बसले आहेत ना, हे सुद्धा आमच्या बरोबर पाच दिवस जेलमध्ये होतो. काहीतरी केलं पाहिजे, मोडतोड केली पाहिजे, दंगा केला पाहिजे, पेटवलं पाहिजे. काय कशा हसताय कशाला तुम्ही आमच्या बाबतीत? तुम्हाला नाही पटणार या, तुम्ही पोतीतली माणसं. तर हे द्या आता पूर्णपणे सुरुवात करू.